जास्त द्यायला पाहिजे. तर त्याच मापाच्या शेळ्या गावरान शेळीपेक्षा जास्त उत्पन्न देणाऱ्या आणि तिच्या तिच्याकडं दिसणाऱ्या अशा ह्या पाठी आहेत. बघू शकता, हिचं एक साईडनं दूध पाजलं, एक साईडनं राहिलं तसंच बारीक बारीक पिल्लं येईल गाडी. तर हे बघा, असे बेस्टपैकी दहा ते बारा पाठी आहेत. जर कोणाला लागत असल्या तर सांगा नक्कीच, लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून ज्याला पाहिजे असेल त्याला. हे बघा, एका टाइम एक लिटर आरामशीर गॅरंटी आहे पाठीची. तर दोन तीन वेताची पाठ असेल, बारीक मापाची आहे. दोन तीन वेताची म्हणल्यापेक्षा दुसऱ्या वेतातच असेल, नाही तिसऱ्या वेतात असेल. साईज थोडी गावरान टाईपमध्ये आहे, पण मग क्वालिटी एक नंबर आहे. हां, हे बघू शकता तुम्ही, गावरान टाईप शेळ्या आहे, पण शेळ्या काठेवाडीच्या आहे. आणि दूध. गुड मॉर्निंग महेश भाऊ पाखरे, गुड मॉर्निंग. हे बघा, नवीन पाठी आहे, कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच सांगा. दुधाच्या पाठी सगळ्या लोकायला फळकर पाठी लागायत्या, लागवड होईल अशा. आपल्याकडे एक एक वेत होऊन जाईल अशा पाठी जर लागत असल्या तर नक्की सांगा. काहींचं एक होईल आणि काहींचे दोन होईल असं, पण मग क्वालिटीच्या शेळ्या आहे, काही विषय नाही. एक नंबर पाठी लागत असेल तर लवकरात लवकर संपर्क करावा, जेणेकरून. हे बघा काय क्वालिटीची पाठी. त्याच्या गाडीमध्ये पंधरा सोळा सोळा हजार पाठी अशा. हो, आपली काय पट्टी आली तर आपण देऊन टाकू, तसं हिसाबशीर कसा विषय काही नाही. अमोल दादा म्हणते दिसेना, अरे बापरे. हॅलो, बघा दिसतंय का आता? टाका पटकन. हाय हाय करा, हाय. इथं रेंजच नाही, मी जिथं उभा आहे तिथं. असू द्या आता काय. बघा हॅलो हॅलो हॅलो, बघा व्यवस्थित दिसतंय का? हे बघा, हे पिल्लं आहेत, <clears throat> मोठले चांगले पंधरा पंधरा किलोचे असेल. आणि या शेळ्या आहेत. आता दिसतंय एक व्यवस्थित? हॅलो, हाय, नमस्ते, सलामा. शेळ्या म्हणजे पाठरा आहेत पहिल्या दुसऱ्या दुसऱ्या वेतातल्या, काही तीन तीन वेताची दोन दोन शेळ्या आहेत त्याच्यामध्ये जुन्या त्या माणसाच्या. तर जर लागत असल्या तर नक्कीच खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा, जेणेकरून व्यवस्थित किमतीत व्यवस्थित रेटमध्ये बारा पाठी आहेत. अकराच्या अकरा, द कमीत कमी दहा घ्या. चौदा पंधरा हजार रुपयाच्या पट्टीनं ह्या पाठी भेटून जातील. दुधाच्या आहेत, काठेवाडीच्या पाठी आहेत. आता तुम्हाला बऱ्याचशांना आपल्या लागवडी जोगत्या पाहिजे राहत्या, पण आता या लागवडी जोगत्या म्हणजे एक एक वेळेस जणून जाईल शेळ्या आहे. दूध चालू आहे सध्या, रोजचं अर्धा लिटर दूध असेल त्यांना एका टायमाचं, म्हणजे एक लिटर दूध रोजचं निघतं. बेस्टपैकी खुराक बिराक देत राहायचा, बेस्ट चरून आणायच्या सकाळी सकाळी. एक नंबर शेळ्या आहे बघा, पिल्लं पण आहेत, शेळ्या पण आहेत. जर पाहिजे असेल नक्की संपर्क करा. आणि व्यवस्थित दिसतंय का मला सांगा पुन्हा एकदा. हॅलो, व्यवस्थित दिसतंय का? या मोबाईलची क्वालिटी लय भंगार आहे, पण असू द्या. हे बघा, क्वालिटीच्या पाठी आहे. हॅलो हॅलो, हाय, नमस्ते सर, राम राम सरजी. तर व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का सांगा बरं.